नमस्कार मित्रांनो, तर आता आपण एका दुसऱ्या धबधब्यावर आलो आहे. दुसरा म्हणजे एक पहिला जो तुम्हाला एकदा लास्ट व्हिडिओ पाठवलेला त्याच धबधब्यावर आलो आहे. पण तो आज पाणी जास्त आहे का बघूया आपण. तिथे पब्लिक आज आहे आणि त्या जेव्हा लास्ट टाईम बघितलं आपण तेवढंच पाणी दिसतंय, पण थोडं वाढलेलं वाटतंय मला. ते होऊ शकतं, धबधबा दिसतोय तुम्हाला तिथे पुढे मित्रांनो. आहे आहे थोडं पाणी आहे व्यवस्थित. चला आपण जवळ जाऊन पाहूया कसा आहे सिनारिओ. आणि खूप सुंदर असं. आणि हे कोणीतरी कारागिरी केलेली दिसते. झाडाला प्लास्टिकच्या बॉटल लावलेल्या आहेत. असं नका करू मित्रांनो, निसर्गाची अशी वाट लावू नका. छान असा निसर्ग आहे, तर असले करून आपण निसर्गाची वाट लावू शकत नाही. ते डस्टबिनमध्येच टाका, कचरा हा डस्टबिनमध्येच टाकला पाहिजे. तर चला आपण निसर्ग बघूया. तर चला,
नवीन आहे गाडी, स्प्लेंडर.
स्प्लेंडर गाडी आहे. पाणी त्या दिवशी एवढंच आहे की कमी आहे, तर आपल्याला बघावं लागेल लास्ट टायमासारखं काय आहे. सुंदर असा धबधबा, सुंदर असा निसर्ग. सुंदर. सुंदर असा.
सुंदर असा निसर्ग मित्रांनो. विषय सुंदर सुंदर धबधबा मित्रांनो. येऊ शकता तुम्ही, वन डे पिकनिकसाठी येऊ शकता. आणि हा आहे फुलपाखरू. आणि मित्रांनो फुल असा धमाल,
तिकडे बघायचं, ह्याच्यात कॅमेऱ्यात बघायचं.
हा फुल असा धमाल केलेला आहे आपण. पाठीमागे बघू शकता धबधबा. आणि हा चाललेला आहे पाणी, मस्तच फुल एन्जॉय,
हा, असं ना.
फुल मस्ती. खूप असा एन्जॉय केलेला आहे मित्रांनो. खूप सुंदर असा धबधबा, खूप सुंदर आहे मित्रांनो, एक नंबर आहे हा. म्हणजे कधीही येऊ शकतो अशा धबधब्यावरती. पाणी बघा आमच्या मागे, स्वच्छ खवळलेलं पाणी. हा हा हा, हो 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 हो. हे कपल आहेत, एन्जॉय करतायत, करू द्या.
हा,
हा
आपण मध्ये नाही ना.
नाही नाही.